साडी घातली फॅन्सी, पदर घेतला साधा, वसंतराव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा.
तबला मृदुंग वीणा सजला संगीताचा साज, किशोररावांचं नाव घेते, पायलकळचं हळदी कुंकू आहे आज.
साड़ी पहनती हूँ मैं बनारसी, चप्पल पहनती हूँ मैं बाटा, पिया जी जब ड्यूटी जाते हैं उनको करती हूँ टाटा.
महाराष्ट्र जिल्हा, महाराष्ट्र शहर आहे पुणे. पुण्यात आहे तुळशीबाग, तुळशीबागात आहे श्रीरामाचं मंदिर, रामाच्या मंदिरात आहे सीतेची मूर्ती, सीतेच्या मूर्तीमध्ये सो सीतेच्या हातात सोन्याची कळशी, कळशात आहे चांदीचं पाणी. सचिनरावांचं नाव घेते, मी त्यांची राणी.
पूरब पश्चिम उत्तर दक्षिण दिशाएं होती है चार, पिया जी और मेरा सदा अमर है प्यार.
तुळजापूरच्या अलंकाराचा साज, जितेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी आज.
तुळशीला घालते पाणी, देवीला करते नवस, विशालरावांचं नाव घेते, आज संक्रांतीचा दिवस.
गुलाबाच्या फुलापेक्षा दिसायला सुंदर गुलाबाची कळी, हरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वंदन देवी, वंदन मा वंदन करते तुला, दिलीप पाटीलांसारखे पती जन्मजन्मी लाभो मला.
किनारे फिरते राजहंसाची जोडी, उमेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तुळशीला घालत होते पळी पळी पाणी, आधी होती आई वडिलांची ताणी, आता आहे संजय रावांची राणी.
फिरते चांदू मामाची गाडी, चांदू मामाच्या गाडीला हरणांची जोडी, अमोलराव आणि माझी नंबर वन जोडी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, राजेंद्रचं नाव घेते हळदी कुंकवाला खास.
नागपूरची संत्री, जळगावची केळी, रामनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
प्रेमापेक्षा आयुष्यात महत्वाचं काहीच नसतं. प्रमोदरावांशी लग्न झाल्यावर समजलं की प्रेम प्रेम म्हणजे काय असतं.